गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. ताजी घडामोड अशी आहे की नीरा भाटघर कालवा वितरिका क्रमांक चौदा कासेगाव भागामध्ये पाणी नाही पोचल्यामुळं तिथल्या काही शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सुद्धा काही कार्यकर्ते आहेत. कालपासून त्यांचं उपोषण इथं सुरू झालेलं आहे. चंद्रकांत जाधव हे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांची गाठ घेण्याकरता म्हणून या भागातील भाजपचे नेते प्रशांत भैया देशमुख हे स्वतः उपोषणस्थळी आले होते आणि त्यांनी खंत व्यक्त केली की या पाण्याकरता म्हणून आमच्याच पक्षातल्या लोकांना, म्हणजे आमचंच सरकार आहे असं असताना सुद्धा आमच्या लोकांना सुद्धा इथं उपोषण करावं लागतं आहे. मात्र त्यांनी सांगितले की प्रशांत परिचारक असतील, आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून या प्रश्नावर तोडगा शोधला जाईल. अधिकाऱ्यांवर त्यांनी कारवाई करण्याची मागणी केली आहे, कारण सिंचन न झाल्यामुळं शेती इथली धोक्यात आलेली आहे. काय म्हणाले प्रशांत देशमुख पहा. मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सध्या उपोषण करण्याची वेळ आलेली आहे हे मात्र निश्चित.
भैया, उपोषणासाठी ब- आलेले तुम्ही त्या संदर्भामध्ये.
आज आमचे जोडीदार चंद्रकांत जाधव हे नीरा भाटघरच्या ढिसाळ नियोजनामुळं आज उपोषणाला बसण्याची वेळ आली. कारण टेल टू हेड भरणं असताना टेलपासून भरणं उरकत आलं, परंतु कासेगाव पंढरपूर भागातल्या चौदा नंबर फाटा जे आहे त्याचं नियोजन अधिकाऱ्यांना करता आलं नाही. त्यामुळे जवळजवळ दीडशे ते दोनशे शेतकरी पाण्यापासून वंचित राहिलेत. एकीकडनं दुष्काळाची हाय असताना अधिकाऱ्यांचं अजिबात लक्ष नसल्यामुळं चौदा नंबर पाणी सुरुवात केली म्हणूनच तर वरच्या शेतकऱ्यांनी फोडून पाणी वर नेलं, पण ह्याला कारणीभूत वरचे शेतकरी नसून अधिकारी आहेत. अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई व्हायला पाहिजे. आम्ही आमच्या पद्धतीनं आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या कानावर घालून ह्या पंढरपूर तालुक्याच्या पासलकर असतील व त्यांची टीम असेल यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही फडणवीस साहेबापर्यंत जाणार आहे.
की आमच्या एक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला उपोषणाला बसावं लागतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे की एकीकडून पाणी नाही म्हणून शेतकरी मरत असताना ह्या शेतकऱ्यांनी याच्याही आधी पाणी चालू असताना आंदोलन केलं होतं. त्या टायमाला आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. त्या टायमाला अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलं की तुम्ही आत्मदहन करू नका, आम्ही थोड्या दिवसात पाणी सोडतो. परंतु आज ती लेखी देऊनसुद्धा तीन आठवडे होत आले, अजून पाणी सोडलं नाही. म्हणून आमचे जोडीदार चंद्रकांत जाधव हे पुन्हा उपोषणाला बसलेत. यांच्या उपोषणाला पूर्ण कासेगावकरांचा, तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा मी जाहीर करतो. आणि त्यांना अधिकाऱ्यांनी आज दोन दिवस झाले इथं बसले असताना सुद्धा अधिकारी इथं येऊन भेटायला तयार नाहीत. म्हणजे एवढी मस्ती अधिकाऱ्यांना आली तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने अधिकाऱ्यांची मस्ती उतरल्याशिवाय राहणार नाही.
सध्या अ, विद्यमान आमदार भाजपचेच आहेत, परंतु हेच व- कार्यकर्ता वेळ कशा पाहिजे अशी?
का अधिकाऱ्यांचं नियोजन नसल्यामुळं काय नियोजन करायला अधिकारी असतात. कालच्या इलेक्शनमध्ये अवतडे साहेब असतील, परिचारक साहेब असतील, इलेक्शनामध्ये व्यस्त होते. अधिकाऱ्यांनी सा लेखी आश्वासन दिले म्हणल्यावर कुठलाही पदाधिकारी अधिकारी काय नियोजन करतो याची वाटच बघणार आहे. त्यांनी जर निश्चित नाही केलं तर मग आमदार आमदारचा हत्यार काढणारच आहेत.
तुम्ही आम विद्यमान आमदारविषयी काय सांगचाल की बाबा पाण्यासंदर्भात की दोनशे अडीचशे एकर कासेगाव क्षेत्रात राहिलेलं आहे भिजवून.
नाही, दोन्ही आमदारांनी दोन्ही आमदारांनी प्रयत्न केलं म्हणून टेलला पाणी रांजणी असेल, अनवली असेल, कासेगावचा काय खालचा पश्चिम पूर्वेकडला भाग असेल चांगल्या पद्धतीने भिजलं आहे, पण पश्चिमेकडचा भाग अपुरा राहिला आहे. त्याचं कारण फक्त अधिकारी आहेत. कारण अधिकाऱ्यांनी आमदारांना आश्वासन दिलं होतं की आम्ही सगळ्यांची भरणी काढणार, परंतु त्या अधिकाऱ्यांनी ते आश्वासन दिलेलं पाळलं नाही. त्यामुळं निश्चित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी म्हणून आम्ही दोन्ही आमदारांकडून मागणी करणार आहे.